आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण वर्ग नववा पार्ट वन मधील गुणोत्तर आणि प्रमाण मधील प्रॅक्टिस सेट चार पॉईंट दोन मधील महत्वाचे पाच, सहा आणि सात हे तीन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. खूप महत्वाचे हे तीन प्रश्न आहेत आणि जर हे प्रश्न व्यवस्थितपणे समजून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला हे तीन प्रश्न सहज सोडवता येतील. तर आपल्याला प्रश्न क्रमांक पाच आपण घेतलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, जर ए आणि बी ची जे काही Ratio दिलेला आहे तीन एक आणि बी आणि सी चा दिलेला आहे पाच आणि एक, तर आपल्याला इथे दोन प्रश्न सोडवायला सांगितलेले आहेत. मग यावरून आपल्याला पहिलं काय करायचं आहे की इथे ए आणि बी च्या किमती आपल्याला शोधायच्या आहेत आणि मग ए आणि बी च्या किमती आपण शोधल्याच्या नंतर आपल्याला ए आणि बी च्या किमती इथे त्या गणितामध्ये ठेवून आपल्याला ते व्यवस्थितपणे सोडवता येईल. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचे बाळांनो, तर इथे आपल्याला दिलेलं आहे की ए जसे बी बरोबर तीन जसे एक हे घेतले आपण. तर इथे आपण काय करू की मग ए छेद बी बरोबर तीन छेद एक. आता आपल्याला काय करायचं आहे की इथे तिरकस आपण गुणाकार करून घेऊ की ए ने एक ला गुणल्याच्या नंतर ए येईल आणि बी ने तीन ला, तीन ने बी तीन बी, तर याला एक नंबर आपण असं देऊ. आता आपल्याला इथे काय नंतर दिलेलं आहे बी आणि सी, मग आपण बी आणि त्याचा Ratio दिलेला आहे पाच एक, मग इथे बी छेदामध्ये सी बरोबर पाच छेदामध्ये एक, इथे याच पद्धतीने आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. मग बी ने एक ला गुणल्याच्या नंतर बी आणि पाच ने सी ला गुणल्याच्या नंतर पाच सी हे आपलं दुसरं झालं. आता आपल्याला एक मध्ये ए ची व्हॅल्यू तीन बी मिळालेली आहे आणि इथे बी ची व्हॅल्यू आपल्याला पाच सी मिळालेली आहे. पण आपल्याला काय करायचं आहे की इथे ए ची व्हॅल्यू तीन बी आहे पण बी ची व्हॅल्यू आपल्याला इथे वेगळीच दिलेली आहे, दुसरी आलेली आहे. म्हणून इथे आपण परत काय करू की ए बरोबर तीन बी, मग बरोबर ए बरोबर तीन गुणिले इथे बी ची व्हॅल्यू आपण घेऊ पाच गुणिले सी किंवा पाच सी, मग काय होईल ए बरोबर तीन पाच पंधरा सी. आता ए ची व्हॅल्यू आपल्याला पंधरा सी मिळालेली आहे आणि बी ची व्हॅल्यू आपल्याला किती मिळालेली आहे पाच सी मिळालेली आहे. या दोन गोष्टी आपल्याला आता क्लिअर झाल्याच्या नंतर आपण काय करू की आता आपला जो काही पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो घेऊ आता. मग आपला इथे पहिला प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे की ए चा क्यूब छेदामध्ये पंधरा बी स्क्वेअर सी आणि परत या ब्रॅकेटचा सुद्धा काय विचारले आपल्याला दिलेला आहे, क्यूब दिलेला आहे. असा हा आपला पहिला प्रश्न आहे. मग इथे आपण काय करू आता की इथे ज्या काही किमती ए आणि बी चे आहेत त्या आपण इथे पुट करून घेऊ. म्हणजे आपल्याकडे ए ची किंमत किती दिलेली आहे, ए ची किंमत पंधरा सी, म्हणजे पंधरा सी चा क्यूब छेदामध्ये परत पंधरा गुणिले बी, बी ची किंमत आपल्याकडे पाच सी चा स्क्वेअर गुणिले सी आणि परत ब्रॅकेटचा क्यूब. आता इथे बरोबर पंधरा सी म्हणजे आपण असं लिहू की क्यूब असल्यामुळे तीन वेळेस लिहायचे आणि सी सुद्धा तीन वेळेस लिहायचं. मग छेदामध्ये काय करायचं, हे पंधरा जशाच तसे गुणिले पाच सी चा स्क्वेअर आहे म्हणजे पाच आपल्याला किती वेळेस घ्यायचे, दोन वेळेस घ्यायचे, परत सी दोन वेळेस घ्यायचं आणि ऑलरेडी आहे ती एक सी, अशी आपण इथे मांडणी केली. आता आपल्याला जो सारखा भाग दिसतो तो कॅन्सल करत चला, सी कॅन्सल होतील तिन्हीला तिन्ही सुद्धा. मग पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, परत पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा. मग इथे आपल्याकडे तीन तीन नऊ, फक्त आपल्याला काय उरलेले आहे, इथे कंसाचा क्यूब करायला घ्यायचा, म्हणजे आपल्याकडे नऊचा क्यूब आला. आता नऊचा जे क्यूब आहे ते आहे सातशे एकोणतीस, म्हणजे आपलं जे काही पहिलं उत्तर आहे ते किती मिळालेलं आहे आपल्याला, सातशे एकोणतीस असं आपल्याला मिळालेलं आहे. आता आपल्याला याच पद्धतीने काय करायचं आहे, आपल्याला क्वेश्चन नंबर इथलचा दुसरा घ्यायचा आहे. मग आपण इथे दुसरा प्रश्न घेऊ की आपल्याला इथे दुसरा प्रश्न विचारलेला आहे की ए चा स्क्वेअर आणि सात बी सी. आता आपल्याला ए ची व्हॅल्यू पंधरा सी चा स्क्वेअर छेदामध्ये सात गुणिले बी ची व्हॅल्यू पाच सी गुणिले सी. आता इथे स्क्वेअर असल्यामुळे दोन वेळेस मान पंधरा गुणिले पंधरा गुणिले सी गुणिले सी आणि छेदामध्ये सात गुणिले पाच गुणिले सी गुणिले सी. तिकडे आपण जसं केलं तसंच सी सी कॅन्सल होती, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, सातने भाग जाणार नाही म्हणून आपल्याकडे आता पंधरा गुणिले तीन छेदामध्ये सात, पंधरा त्रिक पंचेचाळीस छेदामध्ये सात असं आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा चार मार्कासाठी येणारा प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने आपण जर समजून घेतला तर आहे. तर यानंतर आपण आता सहा नंबरचा प्रश्न पाहूया. तर आपल्याला क्वेश्चन नंबर सहा इथं दिलेला आहे बाळांनो की अंडर रूट वर्गमुळामध्ये झिरो पॉईंट झिरो चार गुणिले झिरो पॉईंट चार गुणिले ए आणि इथे आपल्याला परत तीस दिलेला आहे आणि गुणिले इथे अंडर रूट बी वर्गमुळात बी दिलेला आहे. तर आपल्याला फक्त ए आणि बी ची किंमत इथे शोधायची आहे. मग हा प्रश्न आपण सोडवत असताना आपल्याला इथे ए आणि बी ची किंमत काढायची आहे. मग सर्वप्रथम आपण याला जशास तसे एकदा लिहू. झिरो पॉईंट चार झिरो पॉईंट झिरो चार गुणिले झिरो पॉईंट चार गुणिले ए बरोबर झिरो पॉईंट चार गुणिले झिरो पॉईंट चार गुणिले बी. हा प्रश्न आपण जशास तसा लिहिला. मग इथे आपण काय करू की वर्गमुळात ए छेदामध्ये वर्गमुळात बी बरोबर हा भाग जशास तसा लिहायचा, झिरो पॉईंट चार गुणिले झिरो पॉईंट झिरो चार आणि छेदामध्ये हा भाग घ्यायचा वर्गमुळात झिरो पॉईंट झिरो चार गुणिले झिरो पॉईंट चार. ही झाली आपली पहिली स्टेप्स. आता आपल्याकडे थोडंसं लक्षात घ्या की इथे एक, दोन आणि तीन ठिकाणी वर्गमूळ आहे, एका ठिकाणी नाही. तर आपण इथे वर्गमूळ कॅन्सल करू. मग वर्गमूळ कॅन्सल केल्याच्या नंतर आपल्याला काय होईल की हे वर्गमूळ कॅन्सल होतील आणि ज्याला वर्गमूळ नाही त्याचा आपल्याला स्क्वेअर घ्यावं लागेल. म्हणजे आपण इथले वर्गमूळ कॅन्सल केले तर ए छेद बी बरोबर झिरो पॉईंट चार गुणिले झिरो पॉईंट झिरो चार चा स्क्वेअर घ्या आणि छेदामध्ये हे फक्त झिरो पॉईंट झिरो चार गुणिले झिरो पॉईंट चार असे आपल्याला लिहायचे. आता आपली पुढील स्टेप्स काय असेल तर हे वर्ग असल्यामुळे इथे दोन वेळेस घेऊ आपण. मग ए छेद बी बरोबर झिरो पॉईंट चार गुणिले झिरो पॉईंट झिरो चार गुणिले झिरो पॉईंट चार गुणिले झिरो पॉईंट झिरो चार छेदामध्ये झिरो पॉईंट झिरो चार गुणिले झिरो पॉईंट चार. तर आपल्याकडे एक भाग सारखा कॅन्सल होईल आणि नंतर ए छेद बी बरोबर झिरो पॉईंट चार गुणिले झिरो पॉईंट झिरो चार छेदामध्ये एक राहील. इथे काय करायचं आपल्याला की चार चौक सोळा, दशांश किती नंतर एक दोन आणि तीन, एक दोन तीन, झिरो पॉईंट झिरो सोळा छेदामध्ये एक. हा आता पॉईंट इथे आपण कॅन्सल करून टाकू, म्हणजे फक्त सोळा छेदामध्ये एक आणि तीनच्या नंतर पॉईंट एक दोन तीन बरोबर. आता हा भागाकार करा, चारने भाग दिला तर चार चौक सोळा, चार दोन आठ, चार पंचवीस, दोनशे पन्नास येतील. चार छेदामध्ये दोनशे पन्नास ला अजून दोन ने भाग द्या, बे दोन्ही चार आणि बे एक बे, बे दोन्ही चार, बे पाच पंचवीस. म्हणजेच आपल्याला ए आणि बी चा Ratio काय मिळालेला आहे, दोनास एक छेद पंचवीस. अशा पद्धतीने आपण प्रश्न क्रमांक दोन इथे सहा नंबरचा प्रश्न सोडवलेला आहे. आता आपण एक सात नंबरचा प्रश्न पाहू. तर आपल्याला क्वेश्चन नंबर सात, एक्स प्लस तीन एक्स प्लस अकरा, एक्स वजा दोन आणि एक्स अधिक एक, तर इथे एक्स ची व्हॅल्यू आपल्याला इथे शोधायची आहे. तर हा प्रश्न सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे की हे सर्वप्रथम एक्स अधिक तीन छेदामध्ये एक्स अधिक अकरा बरोबर एक्स वजा दोन आणि इकडे एक्स अधिक एक अशा पद्धतीने मांडून घ्यायचे. यानंतर याचा तिरकस गुणाकार आपल्याला करायचा आहे. म्हणजे एक्स अधिक तीन ला आपल्याला एक्स अधिक एक ने गुणायचे आहे, बरोबर एक्स वजा दोन ला आपल्याला एक्स अधिक अकरा ने गुणायचे आहे. आता आपण डायरेक्ट गुणले तरी चालतं किंवा आपण असं गुणूयाला की या कंसाची आपण फोड करू, म्हणजे एक्स कंसामध्ये एक्स अधिक एक अधिक तीन एक्स अधिक एक बरोबर. आता इथे त्याच पद्धतीने एक्स कंसात एक्स अधिक अकरा वजा दोन एक्स अधिक अकरा. काय केले तर या कंसाचे दोन भाग केले आणि हा कंस डबल घेतला. तसंच या कंसाचे दोन भाग केले आणि हा कंस डबल आपण घेतला. आता इथे गुणाकार करून घेऊ. तर एक्स ने एक्स ला गुणले आपण तर एक्स चा वर्ग येईल, अधिक एक्स ने पुन्हा एक ला गुणले तर एक्सच येईल, अधिक आता या तीन ने एक्स ला गुणा तीन एक्स, आता एक ला गुणा तीन एक तीन बरोबर, परत एक्स ने एक्स ला गुणलं तर एक्स चा वर्ग अधिक अकरा एक्स, तसंच दोन ने एक्स ला गुणलं तर वजा दोन एक्स आणि दोन ने अकरा ला गुणलं तर वजा अकरा दोन्ही बावीस. आता आपल्याला काय करायचे की इथे या दोन्हीची बेरीज आणि इथे या दोन्हीची वजाबाकी. मग एक्स वर्ग अधिक तीन आणि एक चार एक्स अधिक तीन बरोबर एक्स वर्ग अधिक अकरातून दोन गेले नऊ एक्स वजा बावीस. आता आपल्याला हे एक्स एक्स इथे कॅन्सल करा. नंतर आपल्याकडे राहिलेला आहे चार एक्स अधिक तीन बरोबर नऊ एक्स वजा बावीस. आता फक्त एक्स इकडे घेऊन या आणि तीन तिकडे घेऊन जा, आणि हे करत असताना आपल्याला ते दोन्ही चिन्ह काय होतील आपले, ते बदलले जातील. म्हणजेच काय होईल आपल्याकडे आता की चार एक्स तिकडे घेऊन जा, नाहीतर मग चार ला इकडे घेऊन या आणि बावीस ला तिकडे न्या. म्हणजे वजा वजा काय होईल आपलं की चार ला इकडे घेऊन येऊ आणि बावीस ला इकडे घेऊन जाऊ. म्हणजे तीन अधिक बावीस बरोबर नऊ एक्स वजा चार एक्स हे होतील पंचवीस बरोबर इथे पाच एक्स. मग एक्स बरोबर पंचवीस छेदामध्ये पाच आणि पाच पाच पंचवीस. आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढायला सांगितलेली आहे आणि ती एक्स ची व्हॅल्यू आपल्याला पाच मिळालेली आहे. तर आपण चार पॉईंट दोन मधील पाच सहा सात हे तीन प्रश्न खूप महत्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टीने आणि ते प्रश्न आपण एक खूप सोप्या पद्धतीने इथे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये यातील जे काही अजून महत्वाचे प्रश्न असतील ते घेऊ आणि पुढील जे काही चार पॉईंट तीन आहे त्यावरील आपला पुढील व्हिडिओ आपण अपलोड करूच. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.